धन्यवाद. पनवेल महानगरपालिकेतील सर्व नगरसेवक आणि त्या ठिकाणी आमचं नेतृत्व असलेलं हे आदरणीय प्रांताध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांचा या ठिकाणी सत्कार करणार आहे. सर्वांना विनंती आहे की कृपया करून खाली जावं खालच्या हॉलमध्ये.
आदरणीय महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचं आघाडी नेतृत्व या ठिकाणी उपस्थित आहे. पत्रकार बांधवांचे.
मी मनपूर्वक स्वागत करतो. मणिकर्णिका घाट उद्ध्वस्त करण्याचं काम नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात केंद्र सरकार करत असल्याबद्दलचा निषेध यापूर्वीच आम्ही आपल्यापर्यंत नोंदवलेला आहे. आजच्या आमच्या या बैठकीत देखील आम्ही तशा पद्धतीचा निषेधाचा ठराव घेतलेला आहे. हे तिसरं पार्लमेंटरी बोर्ड राज्याचं आहे आणि या पहिल्या पार्लमेंटरी बोर्डमध्ये 288 नगरपालिका आणि नगरपंचायता यांचे आढावा आणि तिकीट वितरणाच्या अनुषंगानं एक कार्य इथे संपन्न झालं आणि त्यामध्ये पार्लमेंटरी बोर्डने 3500 नगरसेवकांची तिकीटं ही शिक्कामोर्तब केली, तर 153 ठिकाणी नगराध्यक्ष पदाची निवडणूक आम्ही लढलो. महानगरपालिकेमध्ये ज्या मुंबई वगळता 28 ठिकाणी आघाडी स्वतंत्र लढणे आदी इत्यादी आणि उमेदवार निश्चित करण्याच्या अनुषंगाने देखील दुसरं पार्लमेंटरी बोर्ड आमचं संपन्न झालं. गत दोन्ही निवडणुकीमध्ये जे काळ वाईट आहे, भारतीय जनता पक्ष कशा पद्धतीने कार्यरत आहे हे आपण उघड्या डोळ्यांनी बघण्याचं दुर्भाग्य महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला आलंय. मात्र या कालखंडामध्ये कुठल्याही प्रकारची हताशा, निराशा ही काँग्रेस संघटनेच्या टॉप टू बॉटम महाराष्ट्रातल्या कोणत्याही पातळीवरच्या आमच्या घटकामध्ये नाही, हे आवर्जून याचा उल्लेख करू इच्छितो. 41 नगराध्यक्ष, 106 नगरसेवक आणि कालच्या महानगरपालिकेतील 343 नगरसेवकांचा अभिनंदनाचा एक ठराव आम्ही केला आहे. त्यासोबतच जे लढले अशा सर्व व्यक्त केला आणि या सगळ्या लढाईमध्ये आमचा कार्यकर्ता सक्रिय होऊन जो पक्षाच्या पाठीशी राहिला त्याचं देखील अभिनंदन आजच्या बैठकीच्या माध्यमातून या ठिकाणी झालंय. होऊ घातलेल्या 12 जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या विषयाच्या अनुषंगाने देखील आज या ठिकाणी धन्यवाद मला द्यायचे आहेत की त्यांचं मार्गदर्शन मला लाभत आहे आणि एक जॉईंट लिडरशिपच्या माध्यमातून आम्ही पुढे जात आहोत. या दोन्ही निवडणुकीच्या प्रक्रियेत आणि आजच्या तिसऱ्या कुठेही काहीही कुठल्याही प्रकारचा वाद, अगदी 0% देखील वाद आमचा कुठेही आमच्या संघटनेमध्ये झालेला नाही. एक दिलानी एकमुखानी आम्ही सर्वजण पक्ष म्हणून पुढे जात आहोत, याबद्दल देखील मी आनंद व्यक्त करतो. आणि माध्यम आज आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिले, मी आपल्यालाही धन्यवाद देतो. पनवेल या मुंबईच्या लगतचे काही नगरसेवक आलेले आहेत, त्यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होईल आणि पुढील कारवाई आम्हाला करायची आहे, त्यामुळे माध्यमांनी त्यानंतर इथे थांबू नये अशा प्रकारची देखील त्यांना विनंती वजा सूचना.
नुकत्याच महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या आणि माननीय प्रांताध्यक्ष साहेबांनी आता या ठिकाणी नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपल्या पुढे काँग्रेस पक्षाचा जो यश मिळाला ते आपल्या पुढे सांगितलं. परंतु महानगरपालिकेच्या निवडणुकीतील मताची जर आपण टक्केवारी पाहिली, एक नंबरला भाजप जरी असला तरी 2 नंबरला काँग्रेस आणि शिंदे सेना ही बरोबरीने आहे. म्हणजे शिंदे सेना ही युतीमधलं सरकारमधला पक्ष असताना सुद्धा काँग्रेसने महाराष्ट्रामध्ये महापालिकेच्या निवडणुकीमध्ये 2 नंबरची मते मिळवून विजयी संपादन केला. ही सुद्धा एक फार मोठी गोष्ट महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सर्व प्रदेशाध्यक्ष आणि सर्व नेते मंडळींचं हे फार मोठं यश आहे. आज या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेमध्ये जे काँग्रेसचे नगरसेवक निवडून आले त्यांचा सत्कार या ठिकाणी सर्व नेते मंडळींनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. पहिलं नाव आहे जनार्दन पाटील. ठिकाणी सर्व नेते मंडळींनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. पहिलं नाव आहे जनार्दन पाटील. म्हणजे शिंदे सेना ही युतीमधलं सरकारमधला पक्ष असताना सुद्धा काँग्रेसने महाराष्ट्रामध्ये महापालिकेच्या निवडणुकीमध्ये 2 नंबरची मते मिळवून विजयी संपादन केला. ही सुद्धा एक फार मोठी गोष्ट महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सर्व प्रदेशाध्यक्ष आणि सर्व नेते मंडळींचं हे फार मोठं यश आहे. आज या ठिकाणी पनवेल महानगरपालिकेमध्ये जे काँग्रेसचे नगरसेवक निवडून आले त्यांचा सत्कार या ठिकाणी सर्व नेते मंडळींनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. पहिलं नाव आहे जनार्दन पाटील. हरेश केनी, त्यानंतर लतीफ शेख, लतीफ शेख, ठीक, तुषार पाटील, तुषार पाटील, लीला काटकरी, धन्यवाद. पनवेल महानगरपालिकेतील सर्व नगरसेवक आणि त्या ठिकाणी आमचं नेतृत्व असलेलं हे आदरणीय प्रांताध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांचा या ठिकाणी सत्कार करणार आहे. सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी आता राज्य निवड मंडळाची बैठक सुरू होत आहे, तरी सर्वांनी कृपया करून खाली जावं खालच्या हॉलमध्ये. सर्व नगरसेवक.